महाराष्ट्र शासनाकडे प्रलंबित मागण्यांची पूर्तता करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा खात्याचे प्रधान सचिव महेश पाठक यांनी पुणे विभागातील सर्व रास्तभाव धान्य दुकानदार संघटना यांना एक ऑगस्ट दोन हजार सतरा पासून धान्य उचल आणि वितरण न करण्याचा All Maharashtra Fair Price Shopkeepers फेडरेशनच्या निर्णयाचा फेरविचार करावा याबाबत जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे विशेष बैठक आयोजित करण्यात आली होती.
एक ऑगस्ट पासून रेशनिंग दुकानदार धान्य उचल आणि वितरण न करण्याच्या निर्णयासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत All Maharashtra Fair Price Shopkeepers आणि रॉकेल विक्रेता फेडरेशनचे अध्यक्ष माजी खासदार गजानन बाबर, अखिल महाराष्ट्र स्वस्त धान्य दुकानदार आणि केरोसिन परवाना महासंघाचे अध्यक्ष काका देशमुख तसेच बहुसंख्य दुकानदार यावेळी उपस्थित होते. बाबर यांनी रास्तभाव धान्य दुकानदार यांना तामिळनाडू राज्याप्रमाणे अन्न महामंडळाची स्थापना लवकरात लवकर करून महाराष्ट्रातील रास्तभाव धान्य दुकानदार यांना शहरी पन्नास हजार तर ग्रामीण चाळीस हजार द्यावे आणि केरोसिन परवानाधारकांना चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून शासकीय सेवेत सामावून घ्यावं अशी मागणी केली. तसेच माल वजन करून मिळावा, आधार फीडिंगचं काम शंभर टक्के पूर्ण झाल्यावर पॉज मशीनची सक्ती करावी, त्यामुळे कुठलाही कार्डधारक वंचित राहणार नाही. रॉकेल विक्रेत्यांना गॅस विक्री परवाना देण्यात यावा. तसेच द्वारपोच धान्य पुरवठा करण्याबाबत एकतीस जुलै दोन हजार सतरा पर्यंत रास्तभाव धान्य दुकानदारांच्या बाजूने सकारात्मक निर्णय घेण्यात यावा, तरच एक ऑगस्ट पासूनच धान्य उचल आणि वितरण न करण्याचा निर्णय मागे घेण्यात येईल, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रातील रास्तभाव धान्य दुकानदार धान्य उचल आणि वितरण करणार नाही असं यावेळी सांगितलंय. दोन्ही संघटना मिळून हा निर्णय घेणार असल्याचं बाबर आणि देशमुख यांनी यावेळी सांगितलं.
केलाय ना, तो सगळ्या जिल्ह्यातून लोकांचा रेटा वाढलाय आणि ह्या मशीन मशीनवर पावती काढल्यावर तुम्हाला झिरो दुकान राखान बसलं तरी तुम्हाला कोणी येणार नाही विचारायला आणि दिवसेंदिवस माल कमी होत जाणार आहे, हे लक्षात घ्या. आणि तेवढ्या माल विकल्यानंतर तुमचा कुटुंब जगू शकत नाही.
आज जी शासनाने आमच्यावर जे मशीन लादलेले आहेत तर आम्ही स्वागत केलेलं आहे, परंतु त्या मशीनमध्ये एवढ्या घोटाळ्या आहेत की त्यात जे ज्यांना आता रेशनिंग मिळतं त्यांना ते त्याच्यात नाव ॲड नाही, मग त्यांची सगळ्या चुका त्या आधार कार्ड त्यात दिसत नाही. आम्ही तीन तीन चार चार वेळा देऊन सुद्धा आणि आत्ता पण आम्ही वीस वीस वर्ष दुकानं चालवतोय, वीस वीस वर्ष लोकांची सेवा केली, परंतु अजूनही शासनाला जाग येत नाही, आमचा विचार होत नाही. प्रत्येक वेळेस आम्ही जी जी कारणं सांगितले त्या घटीची कारणं आहे त्याच्यामध्ये पन्नास किलोचा कट्टा असेल तर चाळीस किलोच हे भरणार, पस्तीस किलोच भरणार. दुसरी गोष्ट, माल आम्हाला म्हणजे हमाली आम्हाला द्यायला.
प्रतिनिधी Sachin Sumbe, N T V news Marathi, Hadapsar, Pune.